रांगीचा जो पवित्र आहे तो मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आक्रमक आहे तर काय नेमकं नाही ट्युनिंग टायमिंग जसं माझं त्यांच्याबरोबर होतं तसंच लक्ष्मण हॉकींगबरोबर पण होतं हे <laughs> तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहे हां सांगू लागे सांगू लागे बाय इथल्या परिसरातल्या तर त्याच्यामुळं <laughs> मला असं वाटतं की माझी भूमिका त्यावेळी काय होती की दोन जातीमध्ये तेढ निर्माण होणे आजही आमची भूमिका अशी आहे की ओबीसीचं काही कमी न होता जे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हे टिकलं पाहिजे मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी ज्या आहेत ज्या निजामकालीन आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे शिंदे समितीची मुदतवाढ जी करायची आहे ती देखील मुख्यमंत्री मोदयांनी करतो म्हणून सांगितलेली आहे पण मला मनोजजींना एक मित्र म्हणून विनंती करायची आहे शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण थोडं संयम ठेवून बोललं पाहिजे कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे कदाचित रागाच्या भरामध्ये अशा गोष्टी होऊ शकतात पण त्यांनी संवाद ठेवावा सरकारबरोबर ही मी पहिल्या दिवसापासून भूमिका सांगतो आंदोलन हे ठीक आहे आंदोलन केलं हा देखील लोकशाहीतला एक भाग आहे त्याच्याकडे सकारात्मक आणि आदरतेनं बघितलं पाहिजे पण तुम्ही डायलॉग पण केला पाहिजे ना डायलॉग केला पाहिजे काही गोष्टीबद्दल गैरसमज करून घेऊन जे काय बोललं जातं किंवा अजून कोण जे काय सांगतात त्यांच्यावर विश्वास न ठेवता डायरेक्ट सरकारशी बोललं पाहिजे तर आपण जरांगी पाटलांवर परत कोकणात आलो राज्य नाही राज्यात कायदा विशेष